आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
किणी कोल्हापूर येथे अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येनंतर SDPI कडून भेट. किणी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे काही दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीने नराधमाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली होती. या दुर्दैवी घटनेनंतर ऑगस्ट 16 रोजी SDPI Sangli जिल्ह्यातर्फे घटनास्थळी भेट देण्यात आली. SDPI जिल्हा अध्यक्ष शौकत इनामदार आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी पीडित मुलीच्या आई वडिलांची भेट घेऊन त्यांना कायदेशीर कार्यवाहीसाठी व सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. तसेच या प्रकरणी पोलीस ठाण्यात जाऊन कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. SDPIने स्पष्ट केले की अन्यायाविरुद्धच्या लढाईत पक्ष सदैव ठाम राहील आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम अत्तार.
आज आम्ही 16 ऑगस्ट रोजी किणी वडगाव येथे झालेल्या प्रकरणाबद्दल एका अल्पवयीन मुलगीनं आत्महत्या करून घेतलेली आहे आणि ही आत्महत्यासुद्धा, ह्या आत्महत्येचे सुद्धा कारण असेच होते की जसं मागच्या वेळेला करगणीमध्ये एका मुलाने अल्पवयीन मुलीला कॉलवर टॉर्चर करून जसं प्रोत्साहित केलं होतं आत्महत्या करण्यासाठी आणि त्या प्रकारचंच इथं पण प्रकरण घडलेलं आहे. त्या कारणास्तव आम्ही इथं आलो होतो त्या मुलगीच्या घरातल्यांना भेटण्यासाठी. त्या वडिलांना आम्ही भेटलो आणि आम्हाला कळालं की FIR झालेली आहे, मुलग्याला अटक केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही किणी इथल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये, वडगाव पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. पोलिसांना आम्ही भेटलो. पोलिसांकडून सुद्धा चांगलं सहकार्य भेटत आहे. तर या प्रकारचीच आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुमच्याकडून अजून जरा सहकार्य भेटू दे, कोऑपरेशन भेटू दे आणि आम्ही विचारपूस करून त्यांना पूर्णपणे सहकार्य करण्याबद्दल वायदा केलेला आहे. धन्यवाद.